नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चोरी करणाऱ्या सोनारालाच केली अटक. 4,27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. वारजे माळवाडी पोलिसांची मोठी कामगिरी. प्रतिनिधी बालाजी अपुने. दिनांक 22/3/2025 रोजी वर्दळीच्या ठिकाणी असणाऱ्या वारजे माळवाडी गावठाणातील अष्टविनायक चौक रस्त्यावर शमशादा लाला शेख यांच्या दुकानात चोरी झाली. शमशादा शेख यांनी नेहमीप्रमाणे त्यांचे दुकान उघडून त्यांचा मुलगा नामे मुजाहिद याच्यासह नेहमीप्रमाणे मालाची खरेदी विक्री केली. त्यांच्याकडे आयुष्यभराच्या कष्टातून कमवलेले 2,57,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि 20,000 रुपये रोख रक्कम घरी ठेवली, तर ती चोरीला जाईल म्हणून त्या रोज दुकानात आणायच्या आणि रोज सायंकाळी दुकानातून घरी जाताना परत घेऊन जायच्या. आणि घटनेच्या दिवशी दुकानात गर्दी झाली असताना अचानक गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी फिर्यादी यांनी घरातून आणलेले 4,57,000 रुपये एवढ्या रकमेचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याचं त्यांच्या रात्री 8 वाजण्याच्या सुमारास लक्षात आल्याने त्यांनी वारजे माळवाडी पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन आपली कैफियत मांडली. त्यावरून वारजे माळवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 124/2025 भारतीय न्याय संहिता कलम 305 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी यांनी आयुष्यभराच्या कष्टातून कमवलेली त्यांची आयुष्याची पुंजी एका क्षणात नाहीशी झाल्यामुळे त्यांना दुःख अनावर झाले होते. त्यांनी वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विश्वजित काईंगडे यांना भेटून आपबीती सांगितली. त्यांच्यासाठी जगण्याची सर्व उमेद निकामी झाल्याची बाब कथित केली आणि त्यानंतर वारजे माळवाडी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करण्यात आले. सदर पथकातील अंमलदारांनी त्यांच्या गोपनीय खबऱ्यांना सक्रिय केले. तसेच उत्तमनगर, वारजे, नळस्टॉप, निगडी, भोसरी, पिंपरी अशा परिसरातील सुमारे 150हून अधिक CCTV कॅमेरे पडताळले आणि CCTV कॅमेऱ्यातून मिळालेली माहिती तसेच खबऱ्यांकडून मिळालेली माहिती यावरून विश्लेषण करून पोलीस कॉन्स्टेबल अमित शेलार यांच्या माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक नरळे, पोलीस शिपाई तांगडे, पोलीस शिपाई काटे, पोलीस शिपाई शेलार, पोलीस शिपाई चित्ते यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विनायक हॉस्पिटलसमोर अतुल नगर, वारजे, पुणे या ठिकाणी छापा टाकला. तेथून आरोपीला ताब्यात घेतले. तेव्हा धक्कादायक बाब समोर आली की सदरचा चोर हा व्यवसायाने स्वतः सराफ असून त्यांनी त्याच्या पत्नीसह सदरचे कृत्य केले आहे. आरोपीला अटक करून त्याची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात येऊन आरोपीकडून रोख रक्कम 20,000 रिपीट आरोपीला अटक करून त्याची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात येऊन आरोपीकडून रोख रक्कम 2 लाख रुपये, 17,000 किमतीचे 250 ग्रॅम चांदी, 2,10,000 रुपये किमतीचे 65 ते 70 ग्रॅम सोने असा एकूण 4,27,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि पोलिसांना यात यश आले असून लवकरच न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांना परत करण्यात येणार आहे.
सदरची कामगिरी ही माननीय श्री संभाजी कदम, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 3, पुणे शहर, माननीय श्री भाऊसाहेब पटारे, सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्री विश्वजित काईंगडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि माननीय श्री निलेश बडाख, पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे देखरेखीत तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस हवालदार अर्जुन पवार, पोलीस हवालदार संजीव कळंबे, पोलीस अंमलदार अमित शेलार, शरद पोळ, सागर कुंभार, बालाजी काटे, निखिल तांगडे, गोविंद कपाटे, अमित जाधव, योगेश वाघ, ज्ञानेश्वर चित्ते, गणेश शिंदे यांनी केली आहे.
पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.